विशाळगड व गजापूरमधील समाज बांधवांना संरक्षण द्यावे व या भ्याड हल्ल्यांचा मास्टरमाइंड कोण आहे हे शोधून समाजविघातक प्रवृत्तीवर कडक कायदेशीर कारवाई होण्याबाबत व झालेल्या नुकसानीची भरपाई मिळण्याबाबत. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड व गजापूरमधील मुस्लिम बांधवावर रविवारी झालेल्या घटनेत काही विघातक तरुणांनी दगडफेक करून तलवारी नाचवून दहशत निर्माण केली. तसेच मुजावर लोकांना मारहाण केली. तेथील घरांचे, गाड्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केले. तसेच गजापूर येथील मस्जिदची नासधूस करून तोडफोड केलेली आहे. तसेच समाजात दंगल घडवण्याचे उद्देश या समाजकंटकाच्याकडून करण्यात आलेले आहे. तरी अशा समाजविघातक लोकांच्या विरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करावी व तेथील रहिवाशांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई त्वरित देण्यात यावी, तसेच त्यांना योग्य ते संरक्षण देण्यात यावे, ही विनंती जत शहर मुस्लिम संघटनेकडून करण्यात आली. यावेळी मुस्लिम समाजाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. नियाजभाई जमादार, MJTV news, Jat.
अल्हम्दुलिल्लाह, हम जो आज जमा हुए हैं, हम सब लोग जानते हैं कि यहाँ किस लिए जमा हुए, कि एक विशालगढ़ के अंदर एक मस्जिद के अंदर जो गजापुर है वहाँ पर पथराव हुआ और मस्जिद को तहस नहस किया गया और कुरान पाक शरीफ को जलाया गया और वहाँ के जो मुसलमान हैं उनका तोड़ फोड़ कर दिया गया, उनका बहुत सारे चीज़ों का नुकसान किया. और ऐसी वारदात हमेशा होती रहती कि कभी इधर हुई कभी उधर हुई. और ये चीज़ों के निषेध के लिए और इन चीज़ों की मुखालिफत के एतबार से हम यहाँ आए हुए हैं कि ये चीज़ें बारहा न हो और इसकी मुखालिफत होते रहे. तो इसलिए हम सब लोग मुस्लिम समाज आज यहाँ जमा हुए हैं कि आइंदा ऐसी कहीं भी चीज़ें वारिद हो तो वहाँ से ये चीज़ें न हो, इसलिए हम यहाँ तहसीलदार के सामने हाजिर हुए, प्रांत के सामने हाजिर हुए हैं. और हाजिर होकर हम यहाँ उनके निषेध के लिए कि ऐसी चीज़ें आइंदा न हो और इसके लिए सख्त जो भी लोग हैं उसकी सख्त से सख्त कार्रवाई करें और उसके बारे में उनकी कार्रवाई कर कर उनका सारा के सारा माजरा उनके सामने लेकर आए.
विशाळगडमध्ये गेल्या रविवारी ज्या समाज विघातक, जे समाजकंटक यांनी तिथल्या विशाळगडावरील दर्ग्यासमोर असलेला अतिक्रमण काढण्याच्या निमित्तानं खरं वस्तुस्थिती पाहता ते अतिक्रमण न्यायप्रविष्ट असताना देखील काही समाजकंटकांनी तिथे गोळा होऊन तिथला अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न केला. तिथली घरं उद्ध्वस्त केली. तिथं राहणारे त्या दर्ग्याची सेवा करणारे मुजावर यांच्या घरामध्ये जाळपोळ करण्यात आली. त्यांच्या लहान मुलांच्यावरती मारहाण करण्यात आली. तिथे जे आजारी लोक होते त्यांना देखील रस्त्यावर काढून फेकून दिले गेले. अशी भयानक अवस्था त्या विशाळगडच्या दर्ग्यामध्ये केली गेली. त्याचबरोबर विशाळगडापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गजापूर या छोट्याशा खेड्यामध्ये मुस्लिम समाजाची वस्ती आहे आणि त्या ठिकाणी एक मस्जिद आहे. त्या मस्जिदीमध्ये देखील जाऊन काही समाजकंटकांनी जातीय दंगल व्हावी या दृष्टिकोनातून संपूर्ण महाराष्ट्र जातीदंगीनं पेटून उठावा अशा प्रकारचं कृत्य त्या समाजकंटकांनी मशिदीमध्ये जाऊन मशिदीला त्यक्त व्यस्त केलं, तिथली <clears throat> तोडफोड केली आणि त्या ठिकाणी असलेलं आमच्या समाजाचं पवित्र असं कुराण त्याला देखील जाळण्याचा प्रयत्न त्या समाजघातक समाजकंटकांनी केलेला आहे. आणि तिथं राहणाऱ्या सर्व मुस्लिम समाजातील रहिवाशांची घरं त्यांनी जाळून राख रांगोळी केलेली आहे. इथंपर्यंत की त्यांना जगण्याचं कुठलंही साधन त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेलं नाही. त्यांच्यावरती कडकची कडक कारवाई व्हावी. आणि हे महाराष्ट्रामध्ये हे वेळोवेळी अशा प्रकारच्या घटना घडायला लागलेल्या आहेत. प्रशासनाला आम्ही वेळोवेळी जागृत करण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. आम्ही निवेदन देऊन आम्ही प्रशासनाला सांगत असतो की असे जे समाजकंटक आहेत, जे समाजघातक लोक आहेत, जे जातीवादी शक्ती आहे, महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न वेळोवेळी करण्याचा प्रयत्न करत आहे, अशा कंटकावरती, अशा समाजघातक लोकांच्यावरती कडक कारवाई करावी अशी या रूपाने आम्ही विनंती वेळोवेळी करतो. आणि आज देखील आम्ही प्रशासनाला सांगतो की जेवढं होईल तेवढं शक्य तेवढ्या कारवाई त्यांच्यावरती करावी. त्याचा मास्टरमाइंड कोण आहे त्याला पहिल्यांदा आत घालावं, नंतर बाकीच्या लोकांना घालावी अशी देखील विनंती आज या माध्यमातून करतो. आणि त्या लोकांचं जे काही नुकसान झालेलं आहे त्यांची नुकसान ताबडतोब भरपाई करून द्यावी हीच विनंती मी आज या प्रांत साहेबांना करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.